हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला ना तुम्ही पूर्ण तीस मिनिटाचा एक व्हिडिओ दाखवा. तर मी तुम्हाला आज काय करणार आहे, मी आज तुम्हाला फक्त standing exercise step by step दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट कळतील आणि तुम्हाला मी नेक्स्ट डेला दुसरा जो काही आपण खाली बसून एक्सरसाइज करतो तो एक्सरसाइजचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी नक्कीच अपलोड करेन. तर आज तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहे आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपली मान वरती स्ट्रेच करायची आहे. श्वास सोडत खाली यायचंय. आपल्या पूर्ण खाली आपल्या पायांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या हनवटीला आपल्याला आपल्या गळ्याला टच करायचंय. पुन्हा श्वास घ्यायचाय, कंटिन्यू करायचंय, टेन टाइम्स करायचंय तुम्हाला. स्लोली करा, घाई करायची नाहीये. यामुळे ना तुमच्या गळ्यावरचा, तुमच्या फेसवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होतो. त्यानंतर आपण नेक रोटेशन करणार आहोत. ज्या लोकांना मानेचा खूप जास्त त्रास असेल त्यांनी फक्त हाफ नेक रोटेशन केलं तरीही चालेल. आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला आपली मान उजव्या साईडून आपल्याला पुन्हा पाठीमागे, त्यानंतर डाव्या साईडला, त्यानंतर खाली, असं आपल्याला पूर्ण एक सर्कल करायचं आहे. श्वास पुन्हा घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, असं आपल्याला क्लॉकवाईज टेन टाइम आणि आपल्याला अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असं आपल्याला स्लोली करायचंय. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत आणि श्वास सोडायचा आहे आणि आपली मान आपल्याला उजव्या साईडला स्ट्रेच करायची आहे. तुम्हाला जेवढी जमते तेवढी स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करा. तिथे होल्ड राहायचंय, तुम्हाला काउंट करायचंय one two three four ten and slowly relax. पुन्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोड, डाव्या साईडला मान स्ट्रेच करायचे, फक्त आपल्या मानेला स्ट्रेच करायचे, आपली बॉडी आपल्याला अशी मूव्ह करायची नाहीये आणि पुन्हा आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. असं तुम्ही चार किंवा पाच वेळा करू शकता. त्यानंतर आपल्याला शोल्डर रोटेशन करायचंय. आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या शोल्डरवरती ठेवायचे, दोन्ही एल्बो आपल्याला जॉईन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर होत नसतील तर तुम्ही गॅप ठेवला तरीही चालेल आणि आपल्याला आपल्या शोल्डरला रोटेट करायचंय. स्लोली करा. जर तुम्ही दररोज प्रॅक्टिस करताय तर तुम्ही त्याचं थोडंसं फास्ट करू शकता. असं आपल्याला पूर्ण सर्कल करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे इथे, श्वास सोडायचा आहे. असं तुम्हाला क्लॉकवाईज टेन टाइम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे.
त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप ठेवा आणि आपल्या हिपला, आपल्या कमरेला आपल्याला रोटेट करायचंय. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या कमरेवरचा, तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसेल. तुम्ही दररोज याची प्रॅक्टिस करायची आहे. असं आपल्याला क्लॉकवाईज टेन टाइम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. अँटी क्लॉकवाईज करायचंय, असं तुम्हाला याचा एक सेट मारायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट करणार आहोत, आपण दोन्ही हात आपल्याला आपल्या गुडघ्यांवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपले गुडघे रोटेट करायचे आहेत. स्लोली करा. वन टू असं तुम्हाला क्लॉकवाईज करायचंय आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज टेन टाइम्स. तुम्हाला क्लॉकवाईज टेन टाइम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचं आहे. इथे फ्रेंड्स व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे काउंटिंग कमी कमी करून दाखवत आहे. तुम्हाला इथे प्रत्येक याचा टेन टेनचा एक सेट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हँड रोटेशन करणार आहोत. आपल्याला आपला डावा हात आपल्या उजव्या चेस्ट वरती ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात आपल्याला रोटेट करायचा आहे. स्लोली करा, सुरुवातीला चालेल. वन क्लॉकवाईज करायचं आहे असं आपल्याला, टू थ्री पूर्ण हाताचा सर्कल करायचा आहे. त्यानंतर आपल्याला असं टेन टाइम्स क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज टोन असं आपल्याला क्लॉकवाईज टेन टाइम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असं आपल्याला पूर्ण एक सेट मारायचा आहे. आणि आपला उजवा हात आपल्याला राईट चेस्टवरती, डाव्या चेस्टवरती ठेवायचा आहे आणि डावा हात आपल्याला रोटेट करायचा आहे. पूर्ण हात एकदम स्ट्रेट रोटेट करायचा आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. असं आपल्याला क्लॉकवाईज करायचंय, त्यानंतर अँटी क्लॉकवाईज टेन टाइम असा पूर्ण एक सेट मारायचा आहे. आपण इथे सगळ्या सुरुवातीच्या ज्या काही एक्सरसाइज आहेत ना त्या आपल्याला ह्या दररोज फॉलो करायच्या आहेत. आपल्याला इथे आपल्या दोन्ही पायांमध्ये तीन फुटा एवढा गॅप द्यायचा आहे आणि आपल्याला साईड बेंडिंग करायचंय. यामुळे ना तुम्ही तुमच्या कमरेवरचा, तुम्ही तुमच्या पूर्ण ह्या जो काही आपला भाग आपला इथे खाली लटकत असतो, आपल्या बॅक साईडचा, आपल्या कमरेचा, तो कमी व्हायला मदत होते. तुमच्या हातावरची चरबी कमी व्हायला मदत होते. तुम्हाला काय करायचंय, तुमचा दोन्ही हात तुम्हाला तुमच्या मांड्यांवरतीच ठेवायचे आहेत सुरुवातीला आणि तुम्हाला तुमचा उजवा हात श्वास घेत स्लोली वरती उचलायचा आहे. जेवढा होतोय तेवढा उचलण्याचा प्रयत्न करा. हात पूर्ण कानावरून आला पाहिजे आणि तुम्हाला तिथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला होल्ड राहायचंय आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर डावा हात श्वास घेतला, इथे श्वास सोडून द्यायचा आहे. नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आपली आणि इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला होल्ड राहा, ट्वेंटी वीस वेळा काउंट करा, होल्ड राहा. त्यानंतर पुन्हा स्लोली रिलॅक्स व्हायचंय.
त्यानंतर इथे आपण कंटिन्यू करणार आहोत. श्वास घेतला, श्वास सोडून दिला, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. तुम्हाला जो काही इथे स्ट्रेचिंग जाणवत असेल त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे. असं कंटिन्यू तुम्हाला वीस वेळा करायचं आहे. याचे तुम्हाला दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत, कारण तुम्ही जर हळूहळू त्याची प्रॅक्टिस वाढवणार, जसं तुम्हाला हळूहळू त्याचा जेवढा जमेल तेवढा तुम्हाला फास्ट रिझल्ट दिसेल. जर तुम्ही सुरुवातीला नवीनच करताय तर कमी सेट मारलात तरीही चालेल. दहा दहा असं करून तीन सेट मारा चालेल. एका सेट नंतर तुम्हाला थोडा वेळ रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरतीच ठेवायचे आहेत. एकदम सिंपल एक्सरसाइज आहे. यामुळे ना तुम्ही तुमच्या मांड्यांवरचा, हिप्सवरचा, पोटावरचा फॅट, ज्यांचं पोट खाली लटकत असेल त्यासाठी ही खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. तुम्हाला काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला जेवढा शक्य आहे तेवढा वरती उचलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्यानंतर डावा पाय, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. One two three four five असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला लवकरात लवकर तुमचं पोटावरचा फॅट कमी होताना दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आपले एकत्र ठेवायचे आहेत जॉईन करून आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे हात वरती, इनहेल, श्वास सोडत आपल्याला पूर्ण हात खाली स्ट्रेच करायचे आहेत. पूर्ण आपले हात खाली आपल्याला स्ट्रेच करायचे, मान खाली ठेवायचे. जर तुमचे हात सुरुवातीला खाली जात नसतील तर जेवढे जात आहेत तेवढेच तुम्हाला घेऊन जायचे आणि तुम्हाला रिलॅक्स होताना स्लोली हात वरती घेत श्वास घ्यायचा आहे. इथे तुम्हाला श्वास सोडून द्यायचा आहे. ह्याचा पूर्ण वीस वेळा काउंट करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, वन, श्वास सोडला, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या पोटावरचा फॅट कमी होताना दिसेल. याचे तीन सेट मारा, वीस वीस वेळा असं काउंट करा, तीन सेट मारा, बघा तुम्हाला नक्की लवकरात लवकर रिझल्ट दिसेल. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला एकमेकांवरती असे ठेवायचे आहेत, समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला पाय गुडघा वरती घेऊन यायचा आहे. आपला गुडघा आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर होत नसेल सुरुवातीला एवढाच होतोय तर एवढाच करा आणि असं आपल्याला कंटिन्यू पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे आणि पूर्ण एक सेट मारायचा आहे. असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमच्या मांड्यांवरचा, हिप्सवरचा, पोटावरचा फॅट कमी करू शकता. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. एक सेट मारा, त्यानंतर थोडं रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढा आपल्याला गॅप द्यायचा आहे. जेवढे आपले शोल्डर आहेत तेवढा आपल्याला आपल्या पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे आणि आपल्याला समोर बघायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करा आणि आपल्याला काय करायचंय, स्क्वॉट्स करणार आहोत आपण. आपल्याला आपली पूर्ण बॉडी पाठीमागे, आपल्या हिप्सला आपल्याला पाठीमागे घेऊन जायचंय.
वन, सुरुवातीला पूर्ण अगदी होत नसेल तर एवढा हाफ गेला तरीही चालेल. यामुळे ना तुमच्या पूर्ण तुमच्या हिप्सवरचा, मांड्यांवरचा, ज्या लोकांना नी पेन आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. टू, थ्री, फोर असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. दोन सेट मारा सुरुवातीला, हळूहळू काउंटिंग वाढवलं तरीही चालेल. स्क्वॉट्स केल्यानंतर आपले पाय जास्त दुखू नये म्हणून आपण त्यासाठी स्ट्रेचिंग करणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही हात आपले कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्या पायांच्या बोटांवरती आपल्याला आपले हिल्स आपल्याला वरती स्ट्रेच करायचे आहेत. आपली जे पायाचे आपली बोट आहेत त्यांच्यावरती आपल्याला आपल्या बॉडीचा बॅलन्स करायचा आहे. आणि सुरुवातीला होल्ड राहा, त्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पूर्ण पाय स्ट्रेच करा. जर सुरुवातीला तुमचं बॅलन्स होत नसेल तर तुम्ही सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता. वन, टू, थ्री, फोर असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे टेन. त्यानंतर आपण इथे सूर्यनमस्कार करणार आहोत. शेवटला इथे आपण सूर्यनमस्कार करतो. मी माझ्या क्लासमध्ये सुद्धा आम्ही दररोज सूर्यनमस्कार करतो. तर तुम्हाला जेवढे सुरुवातीला जमतायत तेवढे करा. अगदीच जर तुम्ही नवीन आहात तर सुरुवातीपासून एक किंवा दोन पासून असे तुम्ही स्टार्टिंग करू शकता. इथे तुम्हाला मी एक सूर्यनमस्कार करून दाखवणार आहे. असे तुम्हाला दिवसातून वीस म्हणजे तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवा. एक दिवस पाच करा, दुसऱ्या दिवशी पुन्हा एक दोन वाढवा, पुन्हा तिसऱ्या दिवशी वाढवा. दहा केले समजा आज तुम्ही पाच सूर्यनमस्कार करा किंवा उद्या दहा करा, असं तुम्हाला हळूहळू करून त्याचं काउंटिंग हळूहळू वाढवायचंय. त्यानंतर तुम्हाला जेवढे करता येतील तेवढे तुम्ही करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला दोन्ही पाय आपले एकत्र ठेवायचे आहेत, जॉईन करून ठेवायचे आहेत. तुम्ही जर नवीनच असाल थोडंसं गॅप ठेवला तरीही चालेल. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा इथे आणि आपल्याला इथे नमस्कार म्हणजे हात आपले जॉईन करायचे आहेत, नमस्कार या पोझिशन मध्ये ठेवायचे. पुन्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत हात वरती, श्वास सोड, स्लोली हात खाली ठेवायचे. दोन्ही हात आपल्या पायांच्या साईडला ठेवायचे, मान खाली ठेवायची. त्यानंतर आपल्याला इथे आपला डावा पाय पाठीमागे घेऊन जायचा आहे, उजवा पाय फोल्डच ठेवायचा आहे आणि आपल्याला वरती बघायचंय किंवा समोर बघू शकता. त्यानंतर दोन्ही पाय पाठीमागे आपल्याला पर्वतासनमध्ये यायचंय आणि त्यानंतर आपल्याला आपले गुडघे खाली आपल्या मॅटला टच करायचे आणि त्यानंतर आपल्याला आपली चेस्ट खाली टच करायचे, डोकं खाली ठेवायचंय आणि आपल्याला श्वास घेत वरती उठायचंय, भुजंगासन. त्यानंतर पुन्हा आपल्याला पर्वतासनमध्ये यायचंय. डावा पाय आपल्या दोन्ही हातांच्या मध्ये घेऊन येणार आहोत. सुरुवातीला जेवढा येतोय तेवढाच घेऊन या. त्यानंतर आपला उजवा पाय, दोन्ही हात आपले खाली आणि आपली मान सुद्धा खाली असणार आहे. आपल्याला श्वास घेत पुन्हा वरती यायचंय, नमस्कार. असं आपल्याला पूर्ण बारा आसन करायचे आहे सूर्यनमस्कारमध्ये.
सूर्यनमस्कारमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी व्हायला तुम्हाला लवकरात लवकर मदत होईल. त्यामुळे जर तुम्हाला जास्त बॅक पेन म्हणजे जास्त जर तुम्हाला कंबरदुखी, पाठदुखी नसेल किंवा जास्त तुमचे गुडघे दुखत नसतील तर सूर्यनमस्कार तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ऍड करा, कारण सूर्यनमस्कारमुळे तुमच्या शरीरावरील जी काही चरबी आहे ना ती लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. त्यानंतर इथे फ्रेंड्स आपल्याला मलासनमध्ये बसायचं आहे. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे. आपले दोन्ही पाय क्रॉस ठेवायचे आहेत. हात आपल्याला नमस्कारच्या ह्या पोझिशनमध्ये ठेवायचे आहेत. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत स्लोली खाली जायचंय. दोन्ही हात आपल्याला आपल्या आपले गुडघे आपल्याला असे पाठीमागे पुश करायचे आहेत आणि आपल्याला स्ट्रेट असं बसायचं आहे. जर फ्रेंड्स तुम्हाला जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही सकाळी उठल्यावरती ह्या पोझिशनमध्ये बसून तुम्हाला पाणी पियायचं आहे. दररोज करा. बघा फ्रेंड्स, ज्या लोकांचं पोट असं तुम्हाला स्ट्रेट बसायचं आहे. आणि यानंतर फ्रेंड्स आम्ही खाली बसून आमच्या सगळ्या एक्सरसाइज होतात, तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच अपलोड करेन. तुम्हाला याच पोझिशनमध्ये तुम्हाला थोडा वेळ होल्ड राहायचा आहे. त्यानंतर आपण रिलॅक्स होऊन आपल्याला खाली बसायचंय. त्यानंतर फ्रेंड्स इथे सगळ्या एक्सरसाइज खाली बसून होतात आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच अपलोड करेनच, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा. या सगळ्या मी तुम्हाला ज्या काही स्टँडिंग एक्सरसाइज होत्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्ही सुरुवातीला एक एक सेट मारा, हळूहळू काउंटिंग वाढवा. तर फ्रेंड्स आपण नक्कीच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.